नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Parner Times या News चॅनलमध्ये. आज आपल्यासोबत जुडलेले आहेत बाबासाहेब तरटे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर तथा पारनेर तालुका तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट. यांना आज आपण काही विचारणार आहोत प्रश्न, राजकीय बाबतीत त्यांचं मत काय आहे. चला तर पाहूया त्यांच्यासोबत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं आजकाल चाललेलं राजकारणाबाबत मत काय आहे?
Maharashtra मध्ये आणि एकंदरीत देशामध्ये सध्या जी राजकीय परिस्थिती ती अतिशय अस्थिर झालेली आहे. म्हणजे पक्ष फोडाफोडी, ज्यांनी पक्ष स्थापन केले त्यांनाच पक्षातून बाजूला काढायचं आणि स्वतंत्र तो पक्ष ताब्यात घ्यायचा, असं गलिच्छ राजकारण या Maharashtra मध्ये सध्या चालू आहे.
बरं, पारनेर तालुक्यातील जो काय विकास झाला आहे त्याबाबत तुमचे मत काय आहे?
गेल्या 4.5 4.75 वर्षामध्ये या तालुक्याचे म्हणजे त्यावेळचे आमदार, आता सध्या खासदार आहेत, लोकनेते निलेश लंके साहेबांच्या माध्यमातून खूप मोठी विकास कामं या मतदारसंघामध्ये झालेली आहेत. मग त्याच्यामध्ये रस्ते असतील, बंधारे असतील, त्याच्यामध्ये शाळा कॉलेजचे कामं असतील, समाज मंदिरं असतील, बेरोजगारांसाठी सुपा MIDCमध्ये नवीन नवीन प्रकल्प आले असतील, या माध्यमातून निलेश लंके साहेबांनी प्रचंड असं काम तालुक्यामध्ये उभं केलेलं आहे.
आत्ता चालू असलेल्या लाडक्या बहीण योजना असेल, संजय गांधी असेल, श्रावणबाळ योजना असेल, या सर्व योजनाबाबत तुमचं मत काय आहे?
बघा, लाडकी बहीण योजना, श्रावणबाळ योजना, ह्या संजय गांधी निराधार योजना ह्या पूर्वीपासून चालू होत्या, परंतु आता ती लाडकी बहीण आणली. लाडकी बहीण का आणली? तुम्ही सर्वांनी पाहिलं की Maharashtra च्या लोकसभेचा निकाल ह्या सरकारच्या विरोधात गेल्यानंतर काहीतरी लोकांना, महिलांना आकर्षित करण्यासाठी ती लाडकी बहीण योजना आणली. आणि लाडकी बहीण योजना आणत असताना म्हणजे लाडक्या दाजीला ते पूर्ण विसरून गेले. लाडक्या दाजीचा खिसा त्या ठिकाणी खाली केला. मग लाडक्या दाजीला दिवसाची लाईट, लाडक्या दाजीच्या सोयाबीनला भाव नाही, लाडक्या दाजीला 4-4.5 वर्ष त्याच्या कांद्याच्या भावासाठी या सरकारने रडवलं. तुम्ही पाहिलं, तेलाचा डबा 1600 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत नेला. गॅस सिलेंडरचे दर बघा, 100 रुपयाचा स्टॅम्प तर आता बंदच केला आणि 500 रुपये त्याची म्हणजे 500 रुपये केला आहे. म्हणजे एका प्रकारे चारपट दाजीच्या खिशातून काढून घ्यायचं आणि कुठंतरी चिमूटभर त्या लाडक्या बहिणींसाठी द्यायचं, असा हा प्रकार आहे.
बरं, पारनेर तालुक्यात आपण कोणते उद्योगधंदे आणले पाहिजे व त्याबाबत तुमची भूमिका काय असेल?
पारनेरमध्ये म्हणजे राज्यामधली जवळजवळ 2 नंबरची MIDC Supa MIDCमध्ये आहे, सुप्याजवळ आहे, सुप्याला आहे. त्या MIDCमध्ये फेज 2चं सुद्धा काम त्या ठिकाणी सुरू आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तिथं उद्योगधंदे सुरू आहेत. त्या MIDCमध्ये शांतता आहे आणि ती केवळ केवळ लोकनेते निलेश लंके साहेबांमुळं. निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त उद्योगधंदे त्या MIDCमध्ये कसे येतील याच्यासाठी आमचे सर्वांचे त्या ठिकाणी प्रयत्न राहतील. ढवळपुरी म्हणजे पारनेर तालुक्यातील ढवळपुरी हा आदिवासी पट्टा आहे. त्या आदिवासी पट्ट्यामध्ये माननीय खासदार साहेबांचा मानस आहे की तिथे सुद्धा एक नवीन MIDC निर्माण करायची आणि त्या दृष्टीने त्यांनी पावलंसुद्धा मागच्या काळामध्ये उचलली होती, परंतु काही त्याच्यात अडचणी आल्यामुळं ते काम त्या ठिकाणी थांबले. परंतु आता निश्चित या Maharashtra मध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्या सरकारच्या माध्यमातून ढवळपुरी परिसरातील MIDCचा प्रश्न आम्ही सर्वजण त्या ठिकाणी मार्गी लावणार आहोत. त्या माध्यमातून या परिसरातील आमच्या बेरोजगार युवकांना त्यांच्या हाताला काम मिळणार आहे.
आत्ताच आपण पाहतो आहोत, त्यानंतर आपले राणीताई निलेश लंके ह्या उमेदवार झालेले आहेत, त्यांचा निवडून आणावं याबाबत तुमचं मत काय? आपल्या पक्षाचा उमेदवार यावा याबाबत तुमचं मत काय?
हे बघा, मी जेव्हापासून राजकारण करतो तेव्हापासून आदरणीय या देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराचा मी माणूस आहे. मी त्या पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे आणि राणीताई लंके ह्या निवडून येणार आहेत. राणीताई स्वतः पंचायत समितीमध्ये सदस्य होत्या, जिल्हा परिषद सदस्य आहेत, जिल्हा नियोजन मंडळावर आहेत. जिल्हा नियोजन मंडळ, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये लाखो रुपयाचा निधी त्यांनी त्या ठिकाणी आणलेला आहे. विकासाचं व्हिजन त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्या पाठीमागे खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांचा हात आहे. खासदार साहेबांनी ते आमदार असताना या तालुक्यामध्ये याच्यापूर्वी मी सांगितलं प्रचंड मोठी विकास कामं आणि सगळ्यात म्हणजे महत्त्वाचा विषय म्हणजे करोनाच्या काळात ज्यावेळेस म्हणजे मुंगीसारखी माणसं मरत होती त्यावेळेस या टाकळी ढोकेश्वर आणि भाळवणी या ठिकाणी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नावाने कोविड सेंटर सुरू केलं आणि माझ्या गोरगरीब मायबाप जनतेचा प्राण वाचवण्याचं एक अतिशय महत्त्वाचं आणि मोठं काम निलेश लंके साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे.
तुमच्या पक्षाचे जर सरकार स्थापन झाले तर याबाबत तुमचं मत काय असेल?
निश्चितपणे सरकार तर आमच्या पक्षाचं स्थापन होणारच आहे, परंतु सरकार स्थापन झाल्यानंतर या राज्यामध्ये नवीन नवीन उद्योग कसे येतील, बेरोजगारीचा प्रश्न कसा मिटवता येईल, माझ्या शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव देण्याच्या दृष्टीने, शेतकऱ्याला मोफत वीज देण्याच्या दृष्टीने निश्चितपणे सरकारचा त्या ठिकाणी प्रयत्न असेल.
तुमच्या पक्षाचे निवडून गेलेल्या उमेदवाराबद्दल तुमचे काय अपेक्षा राहील?
निवडून गेलेल्या उमेदवाराबद्दल त्यांनी जनतेची जास्तीत जास्त जनतेची कामं करावीत, जनतेच्या जिव्हाळ्याची प्रश्न सोडावीत. या मतदारसंघामध्ये बेरोजगारीचा प्रश्न भेडसावतो, काही प्रमाणात पाण्याचा प्रश्न आहे, काही प्रमाणात रस्त्याचा सुद्धा प्रश्न आहे. या सर्व प्रश्नाकडं उमेदवारांनी त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे.
तालुक्यातील राजकीय परिस्थितीबाबत तुमचं काय मत आहे?
म्हणजे आता विधानसभेच्या बाबत म्हणता का तुम्ही?
हा, म्हणजे आता जे विधानसभाचं राजकीय वातावरण चालू आहे याबाबत तुमचं मत काय आहे?
सध्याच्या विधानसभेमध्ये राणीताई निलेश लंके या प्रचंड मताधिक्य घेऊन या मतदारसंघामध्ये विजयी होणार आहे, ही आम्हाला 100% त्या ठिकाणी खात्री आहे. तशा प्रकारचं वातावरण या मतदारसंघामध्ये आहे. प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये, जिल्हा परिषद गटामध्ये आता 3 दिवसापासून नारळ वाढवण्याच्या म्हणजे प्रचाराचा शुभारंभ त्या ठिकाणी होत आहे. तर जनतेचा प्रचंड प्रतिसाद राणीताईंना मिळत आहे, त्यामुळं त्यांचा विजय हा निश्चित मानला जातो.
तुमच्या पक्षाच्या उमेदवारांना का निवडून दिले पाहिजे याबाबत तुमचे मत काय?
आमच्या पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, ते पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. पवार साहेबांचा मोठा दांडगा राजकारणातला, समाजकारणातला अनुभव या पक्षाच्या पाठीमागे आहे. तुम्ही पाहिलं असेल, भारतातली आणि Maharashtra तली पहिली कर्जमुक्ती ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेब देशाचे कृषी मंत्री असताना त्या ठिकाणी जवळजवळ 72,000 कोटीची कर्ज माफी शेतकऱ्यांची त्या ठिकाणी पवार साहेबांनी केली. पवार साहेबांचं खूप मोठं व्हिजन आहे. या Maharashtra मध्ये आलेले उद्योगधंदे, Maharashtra ची आजची जी भरभराट आहे, जी वाटचाल आहे, ती निश्चितपणे त्याच्यामध्ये शरदचंद्र पवार साहेबांचा खूप मोठा वाटा आहे. आणि म्हणूनच या पक्षाचा उमेदवार या मतदारसंघामध्ये नव्हे तर साहेबांचे ज्या ज्या मतदारसंघामध्ये या Maharashtra मध्ये उमेदवार आहेत ते सर्व प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी विजयी होणार आहेत.
मराठा ओबीसी संघर्षाबाबत तुमचे मत काय?
मराठा OBC हा मुळात संघर्षच असला नाही पाहिजे. जे जातीपातीचं राजकारण कुणीच केलं नाही पाहिजे या मताचा मी आहे.
आपले जे सरकार आहे ते आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी व महिलांसाठी काय उपाययोजना करतील किंवा काय नवीन योजना काढतील, याबाबत तुमचे मत काय?
आमच्या महाविकास आघाडीने त्या ठिकाणी पक्षाचा म्हणजे निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. त्याच्यामध्ये महिलांसाठी 3000 रुपये, म्हणजे आता जी लाडकी बहीण योजना आहे ना, 1500 देतात, तर 1500 काय देतात, आम्ही 3000 महिलांसाठी देणार आहोत. सर्व महिलांना या Maharashtra मध्ये ST प्रवास मोफत देणार आहोत. महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जे आता महिलांवर अत्याचाराचे प्रकरणं घडतायत, निश्चितपणे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या सर्व गोष्टी त्या ठिकाणी बंद करण्याच्या दृष्टीने आमच्या माता भगिनी कशा सुरक्षित राहतील त्या दृष्टीने निश्चितपणे हे सरकार पाऊल टाकेल.
2 दिवसापूर्वी आपण पाहिलं की दाते सर यांचे बॅनर जे फाडले गेले आहेत, त्यांनी टीका अशी केली आहे की ते राणीताई यांच्याच माणसाने फाडले आहे, तर याबाबत तुमचे मत काय?
हे अतिशय बालिशपणा आहे. बॅनर फाडणे वगैरे आणि बॅनर फाडून कोणता उमेदवार निवडून येतो किंवा त्याचं वातावरण चांगलं होतं अशा मताचा मी नाही. निश्चितपणे असे काही कृत्य करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, शरदचंद्र पवार पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला गरज नाही. कारण राणीताई निलेश लंके यांचा या मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने विजय होणार आहे आणि तो विजय दृष्टीपथात आल्यानंतर समोरून असे भेकडपणे आणि बिनबुडाचे आरोप केले जात आहेत. मी या सर्व आरोपाचा या ठिकाणी निषेध करतो, धिक्कार करतो. हे असले कुठलेही कृत्य आमचा कुठलाही कार्यकर्ता करणार नाही याची मला 100% खात्री आहे.
धन्यवाद सर. सरांनी जो आपल्याला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. मी ऋषी रावडे, अनिकेत कराडे कॅमेरामॅनसोबत, पारनेर. धन्यवाद.